स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Amravati विभागीय आयुक्त कार्यालयावर डेरा आंदोलन. शेतकऱ्यांच्या मूलभूत मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज सहा मे मंगळवार रोजी दुपारी एक वाजता Amravati येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर डेरा आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी रोजगार हमी योजनेचे मजूर सहभागी झाले होते. त्यांनी संपूर्ण कर्जमाफी, पीक विम्याची अंमलबजावणी, शेतमालाला योग्य हमीभाव तसेच रोजगार हमी योजनेत मजुरांचे थकीत वेतन तात्काळ देण्यात यावे, अशा विविध मागण्या मांडल्या. आंदोलनाच्या दरम्यान सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विशेषतः निवडणुकीपूर्वी माजी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण करून देत त्यांची तात्काळ पूर्तता करावी, अशी मागणी करण्यात आली. जर सरकारने लवकरात लवकर या मागण्यांवर ठोस निर्णय घेतला नाही तर पुढे अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.